नमस्कार मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आमरसावर ताव मारण्याची मजाच काही और असते. त्यातल्या त्यात हापूस आंब्याचा रस असेल तर नादच खुळा. आमरसाचे जेवण सहसा प्रवासादरम्यान कुठे मिळत नाही. मात्र तुम्ही छत्रपती संभाजीनगर ते पुणे महामार्गावरून प्रवास करत असाल तर सुपा टोलनाक्यावरील हॉटेल अलभरवाडी इथं अवश्य थांबा. हापूस आंब्याच्या रसावर या ठिकाणी मस्तपैकी ताव मारता येणार आहे. एकटा व्यक्ती संपू शकणार नाही एवढी मोठी आमरस थाळी हॉटेल अलभरवाडीत मिळते. या संदर्भात हॉटेलचे मालक अनिकेत संजय चव्हाण यांच्याशी आम्ही संवाद साधून अधिक माहिती घेतली. ते काय म्हणतात बघा. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अनिकेत चव्हाण.
आपल्याकडे जी आमरस थाळी सुरू झाली, काय वेगळं आहे तिचं?
आमरस दादा, आपण ओरिजिनल आंब्याचा रस देतो. आपण मँगो पल्प वगैरे वापरत नाही. ओरिजिनल आंबा, गावरान तूप, दूध या तीन गोष्टीमध्ये मी आमरस बनवतो. मी पाण्याचा एक थेंब सुद्धा त्याच्यात टाकत नाही.
या थाळीमध्ये काय काय आयटम असतात जेवणासाठी?
त्या थाळीमध्ये तुम्हाला आमरस भेटन, कुरडई पापड, कांदा भजी, मिक्स व्हेज, आमरससोबत जर एखाद्याला पुरी खायची असेल तर पुरी किंवा चपाती, इंद्रायणी राईस भेटन, डाळ भेटन. कस्टमरची पूर्णपणे पूर्तता झाली पाहिजे आणि आपण एवढीच काळजी घेतो. ग्राहकाला ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी आपण उपलब्ध करून देतो. आपण असं कोणतीच गोष्ट नाही जी ग्राहकाला म्हणत नाही की नाही आमच्याकडे भेटणार नाही. आमच्याकडे आता फॅमिलीसाठी फॅमिली सेक्शन आहे. इथं पोरांना खेळायला भरपूरशा बारीक खेळण्या आहेत. लहान पोरांसाठी झोपण्यासाठी पाळणा वगैरे भरपूरशा गोष्टी आपण लहान पोरांचा सुद्धा विचार केला आहे. कॉमन समजा सिंगल्स जर कोणी आले तर त्यांना कॉमन सेक्शन आहे. स्प्रिंगमध्ये जरी आणि कोणी आलं तरी कॉमन सेक्शन आहे. आपण अल्कोहोल वगैरे काय अलाउड करत नाही. स्मोकिंग, अल्कोहोल आपण हॉटेलमध्ये अलाउड करत नाही. इकडे लेडीज वॉशरूम आहे, इकडे जेंट्स वॉशरूम आहे. तिथं party hall, AC hall, conference, family grouping, birthday parties या सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध आहेत.
म्हणजे इथे तुम्ही 40-50 जण सुद्धा इथे एकत्र येऊन 100 लोक इथे बसू शकतात व्यवस्थित पार्टीसाठी किंवा काही फंक्शन असेल तर कॉन्फरन्स फंक्शन.
100 लोक साहेब एकत्र बसतील. येस, पार्टी, कॉन्फरन्स, मीटिंग होऊन जाईल.
बरं, आणि इकडे किचन आहे.
इकडं किचन आहे आपलं.
बरं,
व्हेजचं किचन सेपरेट आहे, नॉनव्हेजचं किचन सेपरेट आहे.
अच्छा,
आपण पूर्णपणे खात्री करतो की प्युअर व्हेजच्या गोष्टी प्युअर व्हेजवाल्यांना गेल्याच पाहिजे. आपण मिक्सिंग हा प्रकार कुठंच करत नाही. त्यासाठी आपण सगळ्या कस्टमरसाठी लाईव्ह किचन ठेवलं आहे. तर मला जरी वाटलं की नाही मला आधी किचन बघायचं तरच मी जेवणार, तर सगळे welcome आहेत सर. या बघा, काहीच नाही सर.
असं काही नाही, नो एंट्री वगैरे काही तुमच्याकडे असे बोर्ड वगैरे नाही?
माझ्याकडे बोर्ड पण नाही लावलेला नो एंट्रीचा. कस्टमर किचनमध्ये जाऊन बसला तरी काही अडचण नाही. मला बघायचं माझ्यासमोर भाजी झाली.
हां,
व्हेजवाल्यांचं सगळ्या गोष्टी आपण सेपरेट देतो, नॉनव्हेजच्या सगळ्या गोष्टी सेपरेट देतो.
तर आपल्या हॉटेलची वेळ कशी आहे साधारण?
वेळ सकाळी आपली 8 वाजता ब्रेकफास्ट चालू होतो, ते रात्री 11:30पर्यंत आपलं किचन चालू असतं. तर आपण जर तसं म्हणायला गेलो तर आता जे इथलचे जवळपास MIDCतले वगैरे जे फॅमिली ग्रुपिंग्स भरपूरसे माझ्याकडे टाटा कंपनीची पार्टी झाली, अजून 2-3 कंपन्या त्यांची पार्टी झाली. त्यांना सगळ्यांना जेवण ते म्हणले की आम्हाला इथं सोय नव्हती जवळपास, तुम्ही खूप चांगलं केलं होतं, हॉटेल चालू केलं, आमची पूर्ण सोय झाली आहे. सगळ्या गोष्टी क्वालिटी प्लस क्वांटिटी टाईममध्ये सगळ्या गोष्टी भेटतात.
तर तुम्ही आता इथे समोर बोर्ड लावलेला आहे, पुरणपोळी आणि आमरस, हे दोन संकल्पना तुमच्याकडे.
आमरस, येस.
पुरणपोळी हे कधी देत आहे आणि आमरस तर सध्या मोसम आहे, पुरणपोळीमध्ये काय काय असतं?
पुरणपोळी ही आपल्याकडे 12 महिने चालू आहे.
आणि आमरस हा आपल्याकडं एक 3 महिन्या जो आंब्याचा सीझन आहे तेव्हापर्यंत आपण आमरस देऊ शकतो. मला आमरसची क्वालिटी खराब करायची नाही म्हणून मी 3 महिनेच देणार आहे.
अच्छा,
नाही तर मी वर्षभर सुद्धा ठेवू शकतो मँगो वापरून, पण मला ते वापरायचं नाही.
सीझनमध्ये तुम्ही ते फळं खाल्ली पाहिजे, त्याचा तुम्ही आस्वाद घेतला पाहिजे.
येस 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 हो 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 हो.
आणि पुरणपोळीमध्ये काय आहे वेगळं?
पुरणपोळीमध्ये तुम्हाला पुरणपोळी येते. आता काही जण गुळवणी खातात, त्यांना गुळवणी भेटन. ज्यांना दुधासोबत पाहिजे नाही त्यांना दुधासोबत भेटन. कटाची आमटी आहे आपल्याकडे, इंद्रायणी राईस आहे, कुरडई पापड आहे, डाळवाटी आहे, कांदा भजी आहे.
बरं, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे हॉटेल अलभरवाडी पुरणपोळी थाळीचा इथे बोर्ड आहे आणि हा आहे आपला नगर पुणे हायवे. तुम्ही बघू शकता इथे असंख्य वाहनं दररोज धावत असतात. आणि या हॉटेलच्या समोर बघा ही पार्किंग आहे, समोर मस्तपैकी डिझाईन केलेलं आहे. तुम्ही इथे सेल्फीसुद्धा घेऊ शकतात. अतिशय सुंदर वातावरण आहे. आता इथे वेडिंग शूटसुद्धा सुरू होतं. म्हणजे आता बघा लग्नाचं सीझन सुरू आहे, काही इथे या हॉटेलचं लोकेशन बघूनच इथे वेडिंग शूटसुद्धा सुरू होतं. हॉटेलचं नाव तुम्ही लक्षात ठेवा, अलभरवाडी. इथे समोर आहे सुपा टोल नाका, त्याच्या अलीकडे 500 मीटरवर हे हॉटेल आहे. म्हणजे नगरकडून पुण्याकडे जाताना उजव्या हाताला आणि पुण्याकडून तुम्ही नगर छत्रपती संभाजीनगरकडे डाव्या बाजूला हे हॉटेल आहे. पार्किंगची सुद्धा अतिशय चांगली व्यवस्था आहे, तुम्हाला कुठलाही अडथळा होत नाही. विशेष म्हणजे इथे अतिशय खात्रीशीर जेवण मिळतं आहे. या हॉटेलचं नाव अलभरवाडी आहे. मित्रांनो, हे हॉटेल मालक यांचं स्वतःचं गाव ते आहे आणि त्याचमुळे त्यांनी त्या हॉटेलचं नावसुद्धा अलभरवाडी ठेवलेलं आहे. तर या हॉटेलचा पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करा, इथे या. धन्यवाद.
धन्यवाद.